नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. वेतन आयोगाबद्दल आज एक बातमी आली आहे. शासकीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीबद्दल आलेली आजची बातमी आहे. चला तर काय आहे संपूर्ण बातमी पाहूया. तत्पूर्वी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि त्या बाजूच्या बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून मी माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. शासकीय कर्मचाऱ्यांना आता तीन वेळा कालबद्ध पदोन्नती. राज्य शासकीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना त्यांच्या सेवाकाळात बढतीची वेतनश्रेणी कालबद्ध पदोन्नती आता दोनऐवजी तीन वेळा मिळणार आहे. सहाव्या वेतन आयोगात ती दोन वेळा देण्यात येत होती. राज्य सरकारने सातवा वेतन आयोग जाहीर करताना तीन कालबद्ध पदोन्नतीचा निर्णय घे घेतला आहे होता. त्याचा आदेश शनिवारी काढण्यात आला. या आदेशानुसार पहिल्या कालबद्ध पदोन्नतीचा आठ वर्षानंतर दुसरी कालबद्ध पदोन्नती मिळेल आणि दुसऱ्या कालबद्ध पदोन्नतीच्या दहा वर्षानंतर तिसरी कालबद्ध पदोन्नती दिली जाईल. ज्या कर्मचाऱ्यांना आधीच दोन कालबद्ध पदोन्नती देण्यात आल्या आहेत त्यांना दुसऱ्या कालबद्ध पदोन्नतीच्या सहा वर्षानंतर कालबद्ध पदोन्नती दिली जाईल. धन्यवाद.